मुंबई महानगरपालिकेची वॉर्डनिहाय आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंकडून निवडणुकीची रणनीती सुरू झाली आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी इच्छुकांची यादी मागवलेली आहे. मनसेच्या काल झालेल्या बैठकीत मुंबईतील इच्छुकांची यादी मागवण्यात आली. जे पदाधिकारी इच्छुक आहेत त्यांची यादी विभाग अध्यक्षांनी देण्याचे आदेश पक्षाच्या वतीने देण्यात आले. मनसेकडून मुंबईमध्ये स्वतःच्या प्रभागातील दोन हजार सतरा महापालिका निवडणुकीची आकडेवारी देखील मागवण्यात आलेली आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, ठाकरे बंधूंकडून आता मिशन मुंबई हाती घेण्यात आलेलं आहे, इच्छुक उमेदवारांची नावं मागवण्यात आली आहेत.
अगदी बरोबर आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेल्या काही दिवसापासून बघितलं तर अतिशय ऍक्टिव्ह मोडवर आलेली आहे. स्वतः राज ठाकरे या सर्व गोष्टीमध्ये लक्ष घालत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याच अनुषंगाने सर्वांमध्ये उत्सुकता लागलेली आहे. मग मनसैनिक असतील किंवा शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा उत्सुकता लागलेली आहे की हे दोन बंधू जे आहेत ते एकत्र येणार का, आणि त्या दृष्टीने दोन्ही बंधू जरी काम करत असले परंतु कार्यकर्त्यामध्ये उत्साह अधिक आहे, परंतु अजून अधिकृतरित्या अशी घोषणा झालेली नाहीये आणि त्यामुळेच अशा प्रकारचे काही बॅनर सुद्धा लागत असल्याचं पाहायला मिळते. एकंदरीतच आता आजही मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. एक प्रकारे मुंबईमध्ये कशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, बी एल ओ असतील, त्याचबरोबर ग्राउंड लेव्हलचे शाखाध्यक्ष असतील, त्या सगळ्यांना एकत्रितरित्या घेऊन अशा प्रकारचे सगळी रणनीती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच मनोज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.